आयकर विभागाचा अधिकारी असल्याचे सांगून माजी मंत्री यांचे स्वीय सहाय्यक यांना फोनवरून 1 कोटीची मागणी करणारा आरोपी जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहराची कामगिरी दिनांक 23/४/2025 ते दिनांक 16/५/2025 पावेतो माननीय आमदार श्री छगनराव भुजबळ साहेब यांचा मोबाईल हा त्यांचे स्वीय सहाय्यक संतोष आबासाहेब गायकवाड हे वापरत असल्याने त्यांच्या मोबाईलवर अनोळखी इसम याने वेळोवेळी वेगवेगळ्या क्रमांकावरून फोन करून "मी इन्कम टॅक्स अधिकारी आहे, तुमचे साहेबांचे त्र्यंबकेश्वर नाशिक फार्म हाऊसवर माल ठेवलेला आहे, तेथे आयकर विभागाचे रेड पडणार आहे, त्या टीममध्ये मी आहे, तुम्हाला मदत हवी असल्यास 1 कोटी द्यावी लागतील अशी खंडणीची मागणी केली होती.
नाही सर. नाही सर.
तसेच पैसे नाही दिले तर कार्यवाही करण्याची धमकी दिली होती. सदरचा मोबाईल क्रमांक त्यांचे स्वीय सहाय्यक संतोष आबासाहेब गायकवाड यांच्या मोबाईलवर डायव्हर्ट असल्याने त्यांनी सदरची घटना ही माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्याशी संपर्क करून त्यांना सांगितले.
नाही सर.
त्यानंतर माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे यांना कारवाई करण्याचे आदेश केले.
नाही सर.
त्यांनी त्याप्रमाणे गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड व पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत यांचे पथक तयार केले.
नाही सर.
त्यानंतर सदर अनोळखी आरोपींनी वेळोवेळी फोन करून 1 कोटी रुपयाची रोकड घेऊन धरमपूर राज्य गुजरात येथे स्वीय सहाय्यक संतोष आबासाहेब गायकवाड यांना बोलावले. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक चेतन श्रीमंत, पोलीस हवालदार रमेश कोळी, प्रदीप मसे, योगीराज गायकवाड, महेश साळुंके, प्रशांत मरकड, विशाल कोठे, देविदास ठाकरे, नाझीम खान पठाण, पोलीस अधीक्षक आप्पा पानवळ, नितीन जगताप, राहुल पालखेडे अशा पथकाने स्वीय सहाय्यक संतोष आबासाहेब गायकवाड यांनी मागणी केल्याप्रमाणे काही डमी व काही खरे पैसे हे साक्षीदार नामे नरेंद्र पुंडलिक सोनवणे यांच्याकडे दिले होते.
नाही सर. नाही सर. नाही सर.
त्या अनुषंगाने सदरचे पथक हे आरोपितांचा शोध घेण्याकरिता नाशिक येथून धरमपूर गुजरात येथे सदरचे पथक पोहोचले असता साथीदार नरेंद्र पुंडलिक सोनवणे यांच्या मोबाईलवर अनोळखी आरोपितांनी वेळोवेळी वेगवेगळ्या मोबाईल क्रमांकावरून संपर्क साधून वेगवेगळ्या ठिकाणी बोलाविले, परंतु सदर ठिकाणी आरोपी न आल्याने गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील पथक हे गुन्हा पुन्हा नाशिककडे परतीत मार्गाला असताना आरोपिताने पुन्हा साक्षीदार नरेंद्र सोनवणे यांच्या मोबाईलवर त्यांच्या क्रमांकावर फोन करून सांगितले की मी करंजाळी येथे हॉटेल रितम व्हॅली येथे आहे, तुम्ही येथे या असे सांगितले. त्यानुसार वरील पथक करंजाळी येथे हॉटेल रितम व्हॅली येथे वेषांतर करून सापळा लावून थांबलेले असताना थोड्या वेळाने एका इसम हा मोटारसायकलवर इथून नरेंद्र सोनवणे यांचे जवळ येऊन थांबला व त्याने तुम्ही सोनवणे आहात काय याबाबत विचारणा करून त्यांच्याकडे पैशाची मागणी केली. त्यानंतर नरेंद्र सोनवणे यांनी त्यांच्या ताब्यातील पैशाचे बंडलाची बॅग ही सदर आरोपितांच्या ताब्यात दिली. त्यानंतर आरोपी हा मोटारसायकलवर बॅग घेऊन पळून जात असताना पोलीस पथकाने त्यास शिताफीने पकडून ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव राहुल दिलीप भुसारे व 37 वर्ष, राहणार करंजाळी, हनुमान मंदिर शेजारी, शंभू किशोर गवळींच्या शेजारी, तालुका पेठ, जिल्हा नाशिक असे सांगितले. त्याच्याकडे गुन्ह्याबाबत अधिक विचारपूस केली असता त्याने सांगितले की मी इन्कम टॅक्स अधिकारी आहे, तुमचे साहेबांचे त्र्यंबकेश्वर नाशिक फार्म हाऊसवर आयकर विभागाची रेड पडणार आहे, त्या टीममध्ये मी आहे, तुम्हाला मदत करायची आहे असे सांगून 1 कोटी रुपयाची खंडणी मागणी होती स्वीकारली बाबत त्याने कबुली दिली. त्यानंतर त्याच्या ताब्यातून गुन्हा करतेवेळी वापरलेली काळ्या रंगाची होंडा कंपनीची शाईन मोटारसायकल, मोबाईल फोन एक काळ्या रंगाच्या बॅगमध्ये 500 रुपये दराच्या 60 भारतीय चलनातील नोटा व 500 रुपये दराच्या भारतीय बच्चों का बँक असे नाव असलेल्या खेळण्यातील नोटांचे एकूण 15 बंडल व रद्दी पेपर असा 85,500 रुपये एकूण किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरबाबत फिर्यादी संतोष आबासाहेब गायकवाड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अंबड पोलीस ठाणे येथे 325/2025 भादवी न्यासह कलम 204, 308 2, 308 कंसात 5, 351 कंसात 4 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपितांची वैद्यकीय तपासणी करून त्यास जप्त मुद्देमालासह अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले असून गुन्ह्याच्या पुढील तपास अंबड पोलीस ठाणे करीत आहे. सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक पोलीस आयुक्त व माननीय श्री प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहर कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार संदीप कोळी, प्रदीप मसदे, महेश साळुंके, प्रशांत कडक मर्डक, विशाल काठे, देवदास ठाकरे, योगराज गायकवाड, नजीम खान पठाण, रोहिदास लिलंके, पोलीस अधीक्षक अप्पा पानवळ, नितीन जगताप, राहुल पालखेडे, अमोल कोष्टी तसेच पंचवटी पोलीस स्टेशनकडील पोलीस हवालदार संतोष जाधव यांनी केलेले आहे. सदर कामगिरीबद्दल महाराष्ट्रभर जनतेकडून नाशिक पोलिसांचे कौतुक करण्यात येत आहेत. polic times news 24साठी काझी सलीम, येवला.
मला एक फोन आला. आता मला जे डायरेक्ट फोन येतात ते माझ्याकडे जे पी आहेत आमचे संतोष गायकवाड, त्यांच्याकडे ते त्यांच्याशी ते बोलले. तर त्यांनी सांगितलं काय काम आहे ते सांगा, बोलतो सांगा.
मग मी साहेबांना देतो, तुमचं काम काय आहे ते सांगा. त्याने सांगितलं मी इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये, बरोबर ना?
हो.
इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये पैकी आहे आणि आम्हाला अशी बातमी आहे की त्र्यंबकेश्वरला साहेबांचा एक मोठा फार्म आहे आणि त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर पैसा त्यांनी साठवून ठेवलेला आहे. तर आणि त्याच्यावर रेट पडणार आहे त्या फार्मवर, तर ती वाचवायची असेल तर मी मदत करू शकतो तुम्हाला. मग हे संतोष गायकवाडांनी थांबा मी साहेबांशी बोलून घेतो. तर आणि म्हणजे असा असा फोन आहे. मी म्हटलं अरे त्र्यंबकेश्वरला कुठला आपला फार्म आला आहे? हां, आपण त्या काय तो आपला तो बडा उदासीन आखाडा, तिथे आपण ते बाबांनी बोलून त्या दिवशी मी गेलो होतो काय.
तो बाबा बडा आखाडा.
आणि काय नाव त्याचे कार्यकर्त्यांचं आपलं त्या कैलास घुले यांनी नंतर बघितलं असेल त्यांना तो मला माझाच बंगला वाटला असेल, काय वाटलं असेल त्यांचं ते हे आहे बरं.
कैलास घुले.
त्याच्यानंतरच ते फोन त्याचे सुरू झाले असं दिसतंय मला. म्हणजे काय आपलं काय तिथे फार्मच नाही आहे तो फक्त गोविंद फार्म आहे आणि त्याच्या 10-12 वेळा त्याला झडत्या झाल्या आणि सगळं झालं सगळं झालं आणि एकही केस आपल्यावर नाही आहे, ही काहीतरी गडबड आहे. मी सांगितलं तू त्याच्याशी बोलत राहा. परत परत त्याला फोन येत राहिले. मग आम्ही ज्या CPला कमिशनर ऑफ पोलीस नाशिकला सांगितलं की हे असं असं सारखे सारखे फोन येत आहे आणि तुम्हाला मी सांगतो की मला तुम्ही पैसे द्या म्हणजे मी तुमची केस मिटवून टाकतो आणि मग रेट पण पडणार नाही, काही पडणार नाही तुमच्यावर, मला पैसे लागतील. मग ते म्हणाले ठीक आहे. मग त्यांनी जे यांच्याकडून ते सगळं मागवून घेतलं, काय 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 आहे ते रेकॉर्डिंग वगैरे यांनी केलं होतं ते सगळं.
रेकॉर्डिंग
आणि पुन्हा ते फोन येत राहिले. मग त्याप्रमाणे ते रेकॉर्डिंग त्यांनी एक टीम वगैरे तयार केली एका डेप्युटी पोलीस कमिशनरच्या अध्यक्षतेखाली आणि 1 कोटी रुपये त्यांनी मागितले वगैरे. नंतर मग आम्हाला असं कळलं काल मग ठरलं यांचं आणि त्याचं ठरलं किंवा कुठे यायचं, काय काय कुठे धरमपूर, हे गुजरात बॉर्डरवर आहे कुठेतरी धरमपूर आहे. मग या लोकांनी एक मोठी टीम तयार केली. त्याच्यामध्ये गुजरातचे नंबर प्लेट तिकडच्या 3 मोटरबाईक्स घेतल्या पोलिसांनी, आणखी दुसरी माणसं घेतली आणि मग त्यांनी एक मोठी कागद भरलेली पिशवी तयार केली.
मग ती पैसे घेऊन मग तो ती बोलवलेल्या ठिकाणी ती गाडी गेली. आजूबाजूला लोक होते, मग त्याने तिथे नाही आणखीन पुढे तिकडे अमुक ठिकाणी या, डावीकडे वळा, परत असे 2-4 ठिकाणी ते वळवत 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 त्याला ते नेलं. आणि मग शेवटी मग ते त्याला तर कळलं की आता आपण फार सेफ झालो. आणि मोटरसायकलवर होता तो, तो खरं म्हणजे ते यांच्या गाडीच्या पाठीमागेच होता, पोलिसांची जी खाजगी दुसरी गाडी होती त्याच्या पाठीमागेच तो होता. आणि तो सांगायचा डावीकडे उजवीकडे, यांना माहिती नाही कोण काय, ठीक आहे. त्याप्रमाणे हे केल्यानंतर तो आला आणि तो आला आणि तो.